चला तर आज बनवूया हिवाळा स्पेशल, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडतील असे लाडू. आणि तुम्ही दुधामध्ये सुद्धा लाडू खाऊ शकता. आणि लहान मुलांना तर प्रश्न पडतो कसं द्यायचं यांना पौष्टिक असं, असे मऊसूद लाडू तुम्ही दुधामध्ये सुद्धा देऊ शकता आणि असेही खाल्ले तरी आवडीनुसार द्यायचे. आणि असं हेल्दी दूध तुम्ही थंड दुधामध्ये किंवा गरम दुधामध्ये देऊ शकता. चला बनवूया पौष्टिक लाडू. त्यासाठी पाव किलो काजू, पाव किलो बदाम आणि खजूर घेतलेले अर्धा किलो, मऊसूद असे. आणि खजूर खूप पौष्टिक असतात. आणि थोड्याशा तुपावर, घरचंच तूप घेतलेलं मी, आमच्याकडे पण छोटा बाळा आहे. आणि थोडंसंच तूप टाकायचं, त्यावर काजू भाजून घ्यायचे, असे भाजल्यासारखे झाले पाहिजे. आणि खूप पौष्टिक लाडू आहे हे, 7 महिन्याच्या बाळापासून तर ज्येष्ठांपर्यंत चालतील, आवडतील. आणि यामध्ये मी दोनच साहित्य घेतलेले, काजू बदाम. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट घ्यायचे आणि बदाम पण तुपावर भाजून घ्यायचे. तूप पण थोडंसंच लागतं, तुम्हाला तूप आवडत नसेल तर असेच भाजले तरी चालतील. आणि खजूरची बी काढून घ्यायची. खजूर तर खूप पौष्टिक असतात आणि मुलांना रोज रोज खायला आवडत नाही. असे लाडूमधून कशामधून तरी दिलेत नक्कीच मुलांच्या पोटामध्ये जाईल. आणि खजूर पण गरम थोड्याशा तुपावर गरम करून घ्यायचा आणि असा गोळा तयार होतो. आणि आता काजू बदामची बारीक पावडर करून घेतलेली मी, शक्य होईल तेवढी बारीक करून घ्यायची. आणि आता मिक्सरच्या भांडं घ्यायचं, त्यामध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं, मिक्स करायचं. आता थोडीशी काजू बदामची पावडर टाकायची आणि त्यामध्ये थोडंसं खजूरचा गोळा टाकायचा.
आणि सर्व असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. आणि तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट टाकू शकता. आणि असं मऊसूत गोळा तयार होतो आणि हाताला असं मऊसूत गोळा लागतो खूपच. आणि असं आवडीप्रमाणे लहान मोठे लाडू वळून घ्यायचे. हे बघा किती छान असे तोंडात विरघळतील असे लाडू तयार झाले. या हिवाळ्यामध्ये तुम्हाला नक्कीच आवडेल असे लाडू. लहान मोठ्यांना, लहान मुलांना तर खीरमधून, खिचडीमधून देऊ शकता. नक्की बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.